तामिळनाडू येथून चोरी करण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरात येणाऱ्या आरोपींना वाकड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. सकाळच्या वेळी दरवाजा उघडा असलेल्या घरातून मोबाईल, लॅपटॉप चोरी करणाऱ्या तामिळनाडूमधील एका टोळीला वाकड पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून चौदा लाख तीस हजार रुपये किमतीचे साठ मोबाईल फोन आणि चौदा लॅपटॉप जप्त करण्यात आले. या कारवाईमुळे Wakad, Nigdi, Chinchwad, Chikhli, Bhosari, M I D C Bhosari police ठाण्यातील तेवीस गुन्ह्यांची उकल झाली आहे. आरोपी एक दोन दिवस गॅप ठेवून गुन्हा करण्यासाठी येत असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. सापळा रचून कारवाई सुरू ठेवत संशयितांचा शोध सुरू असताना काळेवाडी फाटा इथे एकजण संशयितरित्या चालत जाताना दिसला. त्याचा चेहरा सीसीटीव्हीमधील संशयितासारखा दिसल्याने त्याला लागलीच ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे तीन मोबाईल व दोन लॅपटॉप मिळून आले. आरोपी ज्या ठिकाणी राहतात तिथे आरोपी ठरलेल्या वेळेत परत आले नाही तर त्यांच्या कुटुंबातील इतर सदस्य व साथीदार रूम सोडून मुद्देमालासह पळून जातात अशी माहिती प्राप्त झाली. ताब्यात असलेला आरोपी कोणतेही सहकार्य करत नव्हता, तसेच राहण्याचा पत्ता सांगत नव्हता. त्यामुळे तांत्रिक तपासाचा आधार घेत आरोपी भोसरी येथे राहणार असल्याचं निष्पन्न झालं. परंतु तपास टीम भोसरी येथे पोहोचण्यापूर्वीच आरोपीचे साथीदार व कुटुंबीय पळून गेले होते. त्यांचे मोबाईल नंबरचा तांत्रिक तपास केला असता पळून गेलेले आरोपी हे त्यांच्या मूळ गावी तामिळनाडू इथे जाण्यासाठी बेंगलोर, कर्नाटक इथे जाणार हे निष्पन्न केले. तपास पथकाने आरोपीचा कौशल्यपूर्ण तपास करत पळून जात असलेले आरोपी हे एम आर ट्रॅव्हल्सने जात असल्याचं निष्पन्न करत सदर ट्रॅव्हल्सचा पाठलाग करून खंबाटकी घाट सातारा येथे जाऊन गाडी थांबवून अन्य दोन आरोपींना अटक केली. या कारवाईमध्ये वाकड पोलिसांनी पिंपरी चिंचवड शहर आणि तामिळनाडू येथून तब्बल साठ मोबाईल फोन आणि चौदा लॅपटॉपसह रोख रक्कम असा एकूण चौदा लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईमुळे वाकड पोलीस ठाण्यातील अकरा, निगडी, चिखली पोलीस ठाण्यातील प्रत्येकी तीन, चाकण चिंचवड पोलीस ठाण्यातील प्रत्येकी दोन, Bhosari M I D C Bhosari police ठाण्यातील प्रत्येकी एक असे एकूण तेवीस गुन्हे उघडकीस आलेत.
सकाळच्या वेळेला लॅपटॉप आणि मोबाईल चोरीचे प्रकार वाढलेले होते, तसेच काही चेन स्नॅचिंगच्या घटना वाढलेल्या होत्या. त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सरांनी ज्याप्रमाणे इव्हिनिंग पेट्रोलिंग प्रभावीपणे सुरू केलेला होता आणि व्हिजिबिलिटी वाढवलेली होती, त्याचप्रमाणे मॉर्निंगला देखील गुन्ह्यामध्ये अशा प्रकारचे घटना होऊ नये यासाठी मॉर्निंगला देखील सर्व पोलीस स्टेशनला पेट्रोलिंग करण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने वाकड पोलीस स्टेशनचे डीबीचे अधिकारी आणि अंमलदार हे मॉर्निंग पेट्रोलिंग करत असताना काही दिवसापूर्वी वाकड परिसरामध्ये ज्या चोरीच्या घटना घडलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये लॅपटॉप मोबाईल गेलेले होते, तर अशा इसमांचे काही फुटेज आम्हाला प्राप्त झालेले होते. असे संशयित इसम मॉर्निंग पेट्रोलिंगमध्ये चेक करत असताना एक इसम काळेवाडी परिसरामध्ये त्यांना संशयितरित्या मिळून आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे काही मोबाईल आणि लॅपटॉप मिळाले. हे मिळाल्याच्या नंतर संबंधित इसम हा तमिळ लँग्वेज बोलत असल्यामुळे तर संबंधित इसमाकडे पुढे अधिक चौकशी करून आणि आमच्याकडे एक अंमलदार ज्यांना ही भाषा येत होती त्याच्या मार्फतीने चौकशी केली असता इतरही काही इसम हे मोशी परिसरामध्ये राहत असून त्यांनी संपूर्ण पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये चोरी केल्या असल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. संबंधित मोशी परिसरामध्ये त्यांची रूम आम्ही चेक केली असता ते इतर जे साथीदार होते ते सर्व पळून गेलेले होते आणि नंतर मग ज्या वेळेला त्यांची माहिती घेतली तर एक ट्रॅव्हलने ते बेंगलोरकडे तामिळनाडूकडे जात असताना निष्पन्न झाले आणि त्यांना ट्रॅक करण्यामध्ये सर्व आमचे डीबीचे अधिकारी आणि अंमलदार यशस्वी झाले. त्यांना कात्रजच्या परिसरामध्ये ताब्यात घेण्यात आला आणि त्यांच्याकडून पुन्हा आणखी काही मोबाईल आणि लॅपटॉप जप्त केले. उरलेले मोबाईल लॅपटॉप त्यांनी तामिळनाडूमध्ये पुढे पाठवलेले होते. तामिळनाडूला टीम पाठवून ते देखील मोबाईल आणि लॅपटॉप जप्त करण्यात आलेले आहेत. अशा तऱ्हेने डीबीच्या अधिकाऱ्यांनी आणि सर्व माझे अंमलदार यांनी एकूण साठ मोबाईल आणि चौदा लॅपटॉप हे या गुन्ह्यामध्ये जप्त केलेलं असून एकूण तेवीस गुन्हे ओपन करण्यामध्ये या डीबी टीमला यश आलेलं आहे. चौदा लाख तीस हजार रुपयाचा हा मुद्देमाल यांनी रिकव्हर केलेला असून तेवीस गुन्ह्यामध्ये वाकडचे अकरा गुन्हे, त्याच्यानंतर निगडीचे तीन गुन्हे, चाकणचे दोन गुन्हे, चिंचवडचे दोन गुन्हे, चिखलीचे तीन, भोसरी आणि भोसरी एम I D C एक एक अशा प्रकारे जवळपास तेवीस अशा प्रकारचे चोरीचे गुन्हे उघड करण्यामध्ये वाकड पोलीस स्टेशनची टीम यशस्वी झालेली आहे. या सर्व टीमचं मी अभिनंदन करतो. याच्यामध्ये ए सी पी हिरे साहेब, त्याचप्रमाणे प्रभारी अधिकारी जवाहर साहेब, क्राईम पी आमचे साळुंके साहेब आणि डीबीचे सर्व माझे अधिकारी चव्हाण आणि संतोष पाटील, सर्व डीबीचे अंमलदार यांनी अत्यंत चांगली मेहनत घेऊन एवढे गुन्हे उघड केलेले आहेत. नेहमीच वाकड डीबीची टीम चांगलं काम करत आहे. मी त्या सर्व टीमचं अभिनंदन करतो आणि त्यांना रिवॉर्ड जाहीर करतो.